akashvanimumbai. Rajshri Agashe राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. वाराणसी इथं दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारताने नाकारला. युपीआयचा गेल्या महिन्यात एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी व्यवहारांसह नवीन विक्रम. आणि गाझामधल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर स्लोव्हेनियाचा इस्रायलबरोबरचा शस्त्रास्त्रांचा व्यापार थांबवण्याचा निर्णय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती असलेल्या सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असून गेल्या दशकभरात शेतकऱ्यांच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी सरकारने पूर्ण क्षमतेनं काम केल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जारी करताना बोलत होते. या हप्त्यामधून देशभरातल्या नऊ कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीस हजार कोटी रुपये थेट हस्तांतरित केले जातील. सणासुदीच्या काळात स्थानिक उत्पादनांना प्राधान्य देऊन व्होकल फॉर लोकलला पाठबळ देण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं.
जो चीज भारत के लोगों के कौशल्य से बनी है, भारत के लोगों के पसीने से बनी है, हमारे लिए वह स्वदेशी है। हमें वोकल फॉर लोकल मंत्र को अपनाना होगा। हम संकल्प लें कि हम मेक इन इंडिया प्रोडक्ट्स को ही बढ़ावा देंगे। हमारे घर में जो भी नया सामान आएगा वो स्वदेशी ही होगा।
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकासकामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. यावेळी त्यांनी दिव्यांगजन आणि वृद्ध लाभार्थ्यांना सात हजार चारशे सहाय्यक साहित्याचं वितरण केलं. दळणवळण मजबूत करण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून प्रधानमंत्री मोदी यांनी आज वाराणसी भादोही मार्ग आणि छितौनी शूल टंकेश्वर मार्ग यासह प्रमुख रस्त्यांचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण प्रकल्पांचं उद्घाटन केलं. त्यांनी यावेळी हरदत्तपूर इथल्या रेल्वे पुलाचं देखील उद्घाटन केलं. या पुलामुळे मोहनसराई अदलपुरा मार्गावरची वाहतूक कोंडी कमी होईल अशी अपेक्षा आहे.
प्रधानमंत्र्यांनी दालमंडी, लहरतारा, कोटवा, गंगापूर आणि बाबतपूर इथल्या रस्ते सुधारणांसह अनेक नवीन पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी केली. शहरातल्या विद्युत पायाभूत सुविधांवर भर देणाऱ्या आठशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या वीज प्रकल्पांचं त्यांनी उद्घाटन केलं. यामध्ये स्मार्ट वितरण प्रकल्प आणि ओव्हरहेड इलेक्ट्रिकल केबल्सचं भूमिगतीकरण याचा समावेश आहे. कर्दमेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार, स्वातंत्र्यसैनिकांचं जन्मस्थान असलेल्या कारखिया गावचा विकास आणि मुन्शी प्रेमचंद यांच्या लमाही इथल्या वडिलोपार्जित घराचं संग्रहालयात परिवर्तन करण्याच्या कामांची प्रधानमंत्री मोदी यांनी आज पायाभरणी केली. त्यानंतर त्यांनी जनसभेला संबोधित केलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत असून आतापर्यंत दहा कोटी शेतकऱ्यांना एकूण वीस हजार कोटी रुपये थेट आर्थिक लाभ दिला आहे, असं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलंय. ते बिहारमध्ये आयोजित शेतकरी उत्सव दिवस कार्यक्रमात बोलत होते. केंद्र सरकारनं खतांवरच्या अनुदानासाठी दोन लाख कोटी मदत दिल्याचंही ते यावेळी म्हणाले. निवडणूक आयोगानं मतदार यादीत घोटाळा केल्याचे CONGRESSकडे ठोस पुरावे असून या संस्थेनं आता आपली स्वायत्तता गमावली आहे, अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. ते नवी दिल्लीत आयोजित वार्षिक विधी परिषदेला संबोधित करत होते. CONGRESSनं गेली सहा महिने मतदार केंद्रनिहाय मतदान याद्यांची पडताळणी केली. मतदार याद्यांमधला घोटाळा CONGRESS उघडकीला आणेल, असं ते यावेळी म्हणाले. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारताने आज नाकारला. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवली नाही, असं भारतानं स्पष्ट केलंय. राष्ट्रीय हित आणि बाजार याला अनुसरून भारत ऊर्जा खरेदी करत असतो. भारतीय तेल कंपन्यांनी रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याची माहिती आपल्याकडे नाही, असं सरकारनं म्हटलंय. दरम्यान भारत आणि रशियाचे संबंध हे काळाच्या कसोटीवर उतरल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ता रणधीर जयस्वाल यांनी काल म्हटलंय. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यातल्या अखल देवसर भागात आज सकाळी सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. या भागात दहशतवादी असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाल्यावर काल संध्याकाळी शोध मोहीम सुरू करण्यात आली. लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस आणि सीआरपीएफने संयुक्तपणे ही मोहीम राबवली. सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात रात्रभर गोळीबार सुरू होता. नवी दिल्ली इथल्या राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान सोळा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान पर्यटकांसाठी खुलं राहणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उद्यान खुलं असेल. तर दर सोमवारी देखभाल दुरुस्तीसाठी ते बंद ठेवलं जाईल, असं राष्ट्रपती सचिवालयानं एका निवेदनात म्हटलंय.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या डिजिटल पेमेंटचा आधार असलेल्या युपीआय म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसनं जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी व्यवहारांसह एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. या व्यवहारांची एकूण रक्कम तब्बल पंचवीस लाख दहा हजार कोटी रुपये इतकी आहे. ही आकडेवारी युपीआयद्वारे केलेल्या व्यवहारांमध्ये वर्षाला पस्तीस टक्के तर व्यवहार मूल्यात बावीस टक्के वाढ दर्शवत असून डिजिटल पेमेंट परिसंस्थेतलं युपीआयचं वर्चस्व अधोरेखित करत आहे. गाझामधल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर स्लोव्हेनियानं इस्रायलबरोबरचा शस्त्रास्त्रांचा व्यापार थांबवण्याचा निर्णय घेतलाय. स्लोव्हेनिया सरकारच्या विशेष अधिवेशनानंतर प्रधानमंत्री रॉबर्ट गोलोब यांनी शस्त्रास्त्र बंदीचा हा निर्णय जाहीर केला. अंतर्गत मतभेद आणि असहमतीमुळे युरोपियन युनियन ठोस उपाययोजना करू शकत नसल्यामुळे आपण स्वतंत्रपणे पुढे जात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. गाझापट्टीतल्या संघर्षामुळे आपल्या सरकारनं ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून इस्रायलला लष्करी शस्त्र आणि उपकरणं निर्यात करण्यासाठी कोणतेही परवाने जारी केले नाहीत, असं ते म्हणाले. स्लोव्हेनियाच्या संसदेनं यापूर्वीच आयर्लंड, नॉर्वे आणि स्पेन पाठोपाठ पॅलेस्टाईनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देणारा ठराव मंजूर केला होता. फ्रान्स, युनायटेड किंगडम आणि कॅनडानंही गेल्या आठवड्यात पॅलेस्टिनी राज्याला मान्यता देण्याची घोषणा केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्राला दिलेल्या संविधानानं देशात समतेचं राज्य निर्माण करण्यासह सर्वांना समान संधी आणि प्रत्येक व्यक्तीच्या स्वप्नपूर्तीसाठी व्यवस्था तयार करण्याचं काम केलं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नागपूर इथल्या डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी सोहळ्यात ते आज बोलत होते. या कार्यक्रमाला सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई देखील उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला वारसा पुढे नेण्याचं काम हे महाविद्यालय सातत्यानं करत असून सहा हजारापेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या या महाविद्यालयानं हजारो वंचित विद्यार्थ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवलं आहे, असं गवई यावेळी म्हणाले. ग्रँडमास्टर दिव्या देशमुखनं बुद्धिबळ या खेळातलं चीनचं वर्चस्व मोडीत काढलं, याबद्दल एक भारतीय म्हणून तिचा अभिमान वाटत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. फिडे विश्वचषक महिला बुद्धिबळ विजेती दिव्या देशमुख हिचा आज नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या MAHARASHTRAतल्या कन्येनं इतक्या कमी वयात भारताचं नाव उज्ज्वल केलंय, हे पाहून आनंद झाल्याचं ते यावेळी म्हणाले.
भारत संयुक्त राष्ट्र जागतिक क्षमता विकास उपक्रमाअंतर्गत भारताने चार विकास प्रकल्पांचा पहिला टप्पा सुरू केला आहे. शाश्वत विकास उद्दिष्ट गाठताना ग्लोबल साऊथच्या देशांना पाठबळ देणं हे या प्रकल्पांचं उद्दिष्ट आहे. परराष्ट्र मंत्रालयातले सचिव तन्मय लाल यांनी काल या प्रकल्पांचं अधिकृतपणे उद्घाटन केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. वाराणसी इथं दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारताने नाकारला. युपीआयचा गेल्या महिन्यात एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी व्यवहारांसह नवीन विक्रम. आणि गाझामधल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर स्लोव्हेनियाचा इस्रायलबरोबरचा शस्त्रास्त्रांचा व्यापार थांबवण्याचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.